saam TV पाहतोय ते म्हणजे मराठा आरक्षणाचं विधेयक आता saam TV exclusive आपण पाहू शकताय. मराठा समाजाला शिक्षणात 10% आरक्षण आणि मराठा समाजाला नोकरीत 10% आरक्षणाच्या पद्धतीची तरतूद या विधेयकामध्ये करण्यात आल्याचं कळतंय. saam TV आत्ताची सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय. मराठा आरक्षणासाठी विधिमंडळाचं आज विशेष अधिवेशन हे बोलवण्यात आलेलं आहे आणि त्याआधीच आपण saam TV ही सगळ्यात मोठी बातमी पाहतोय. मराठा आरक्षणाचं हे विधेयक एक्सक्लुझिव्ह saam TV आपण पाहतोय. मराठा समाजाला शिक्षणामध्ये 10% आणि नोकरीत 10% आरक्षण देण्यात येण्याची तरतूद यामध्ये करण्यात आल्याचं कळतंय. आत्ताच्या घडीची मोठी बातमी saam TV. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी नितीन पाटणकर यांच्याकडनं. नितीन, आपण पाहतोय की मराठा आरक्षणाचं विधेयक आहे, यामध्ये मराठा समाजाला शिक्षणात आणि नोकरीत 10% आरक्षण देण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. saam TV हे एक्सक्लुझिव्ह दृश्य सुद्धा आपण पाहतोय. या विधेयकात नेमकं काय काय म्हटलंय?
आज हे विधेयक विधानसभेमध्ये आणि दोन्ही सभागृहांमध्ये मांडलं जाण्याची शक्यता आहे. 17 पानांचं हे विधेयक आहे आणि हे saam TVच्या हाती लागलेलं आहे. आज पहिलंच एक नंबरचंच हे बिल किंवा विधेयक असणार आहे आणि ते सभागृहात मांडलं जाईल. यामध्ये असं स्पष्टपणे नमूद करण्यात आलेलं आहे की मराठा समाजाला लोकसेवामध्ये 10% आरक्षण आणि त्याचबरोबर शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेशासाठी 10% आरक्षण देण्यात यावं व ते इष्ट आहे. मराठा समाज 50% पेक्षा अधिक मर्यादेत आरक्षण देण्यास प्राधिकारी देणारी आयोगाने नमूद केलेली अपवादात्मक परिस्थिती व असाधारण स्थिती अस्तित्वात आहे आणि त्यामुळं मराठा समाजाला शिक्षणामध्ये आणि त्याचबरोबर नोकऱ्यांमध्ये 10% आरक्षण देण्याचं विधेयक आज राज्य मागासवर्ग आयोगाच्या अहवालाच्या आधारे मांडलं जाणार आहे. शैक्षणिक संस्थांमध्ये खाजगी, शासकीय, त्याचबरोबर ज्या खाजगी कंपन्या आहेत त्यामध्ये देखील मराठा समाजाला आरक्षण दिलं जाणार आहे असं या विधेयकात नमूद केलेलं आहे. राज्य सरकारच्या सेवेमध्ये हे 10% आरक्षण लागू असेल, त्याचबरोबर खाजगी ज्या संस्था आहेत ज्या राज्य सरकारचा कुठल्याही प्रकारचा लाभ घेत आहेत किंवा ज्यावरती राज्य सरकारचं कुठल्याही प्रकारचं नियंत्रण आहे त्यामध्ये देखील हे 10% आरक्षण मराठा समाजाला मिळणार आहे किंवा दिलं जाणार आहे. आयोगाने असं नमूद केलेलं आहे की हा जो अध्यादेश हे विधेयक जे मांडण्यात येणार आहे त्यामध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की संपूर्ण राज्यामध्ये आयोगाने तांत्रिकदृष्ट्या सर्वदूर हे सर्वेक्षण केलं होतं आणि त्यामध्ये मराठा समाज मागास सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागास असल्याचं स्पष्ट झालेलं आहे किंवा समोर आलेलं आहे आणि त्यामुळं हे आरक्षण देण्याची शिफारस आयोगानं केलेली आहे आणि त्याचं विधेयक आपण पाहू शकतो हे आज दोन्ही विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये मांडलं जाणार आहे.
नक्कीच नितीन, पण ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांनी सगळे सोयरेंचा मुद्दा उपस्थित केलेला आहे, याचा उल्लेख कुठे या विधेयकामध्ये आहे का?
नाही, याचा उल्लेख या विधेयकामध्ये नाही. त्याचं कारण असं आहे की हे विधेयक मराठा समाजाला स्वतंत्रपणे आरक्षण देण्याचं विधेयक आहे आणि ते शैक्षणिक आणि त्याचबरोबर नोकऱ्यांमध्ये या दोन स्तरावरती आरक्षण देण्यासाठीचं हे विधेयक आहे आणि स्वतंत्र 10% आरक्षण 50% मर्यादा ओलांडून देण्यात येणार हे आरक्षण आहे. आणि जरांगे पाटील जी मागणी करतायत सगळे सोयरे शब्दाच्या आधारे, तो वेगळा विषय आहे, तो स्वतंत्र विषय आहे. त्यांना कुणबींसाठी तो शब्द हवा आहे आणि त्या आधारे कुणबींचे प्रमाणपत्र देण्यात यावीत आणि कुणबी प्रमाणपत्र मिळाल्यानंतर ते तो जो वर्ग आहे, तो जो मराठा समाज आहे तो आपोआप ओबीसी मध्ये जाईल किंवा ओबीसीचं आरक्षण त्यांना मिळेल. तो विषय वेगळा आहे. आणि हे राज्य सरकारनं, राज्य मागासवर्ग आयोगानं जे सर्वेक्षण केलेलं होतं, ज्यावर <clears throat> अनेक टीका टिप्पणी झाली, त्या आधारे आणि तो जो अहवाल दिला होता त्या आधारे हे नव्यानं 10% आरक्षण देण्यात येत आहे. जे आरक्षण आधी हायकोर्टामध्ये नाकारण्यात आलेलं होतं, त्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये नाकारण्यात आलेलं होतं आणि राज्य सरकारचा हा आता तिसरा प्रयत्न आहे हे 10% स्वतंत्र आरक्षण देण्याचं. आणि त्यासाठी राज्य मागासवर्ग आयोगानं मागील काही दिवसांमध्ये जे सर्वेक्षण राज्यभर केलेलं आहे त्याचा आधार घेण्यात आलेला आहे आणि त्यामधूनच हे आरक्षण देण्यात येत आहे. आणि ह्या आयोगाचा जो अहवाल आहे किंवा सर्वेक्षण आहे त्यामध्ये म्हणण्यात आलेलं आहे की मराठा समाज शैक्षणिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या मागास आहे आणि त्याला अहवाल त्यात असं म्हटलेलं आहे, अहवाल असे स्पष्टपणे दर्शवितो की मराठा वर्गाचे लोकसेवांमध्ये तसेच शिक्षणामध्ये अपुरे व अपर्याप्त प्रतिनिधित्व आहे आणि त्यामुळे अपवादात्मक परिस्थिती आणि असाधारण स्थिती विचारात घेता हा समाज आरक्षणासाठी हक्कदार आहे, अशी स्पष्ट शिफारस आयोगाने या अहवालातून केलेली आहे आणि त्या आधारे हे विधेयक तयार करण्यात आलेलं आहे आणि ते 17 पानांचं हे विधेयक आज सभागृहात पटलावर मांडलं जाईल.
नक्कीच, तर मराठा आरक्षणाचं विधेयक आज हे पटलावर मांडलं जाईल. धन्यवाद नितीन, आपण दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. वेळोवेळी तुमच्याकडनं अपडेट्स घेत राहू. तर मराठा आरक्षणाचं विधेयक saam TV वरती एक्सक्लुझिव्ह आपण पाहताय. तर मराठा समाजाला शिक्षणात आणि नोकरीमध्ये 10% आरक्षणाची तरतूद या विधेयकामध्ये केलेली आहे आणि आज विधिमंडळामध्ये हे विधेयक मांडलं जाण्याची शक्यता आहे आणि त्यावरच आज चर्चा सुद्धा होईल. मात्र सगळे सोयरे याबद्दल यामध्ये कोणताही उल्लेख नाही, तो विषय पूर्णतः वेगळा असल्याचं सुद्धा यावेळी स्पष्ट होत आहे. तर आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी आपण saam TVवर पाहतोय. मराठा आरक्षणाचं विधेयक याची एक्सक्लुझिव्ह प्रत सध्या आपण saam TVवर पाहतोय. आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी ते म्हणजे मराठा समाजाला नोकरीत आणि शिक्षणात 10% आरक्षण मिळण्याची शक्यता आहे. मराठा आरक्षणाचं हे विधेयक saam TVवर आपण एक्सक्लुझिव्ह पाहताय. तर मराठा आरक्षणासाठी आज राज्य विधिमंडळाचं विशेष अधिवेशन हे बोलवण्यात आलेलं आहे आणि अगदी थोड्याच वेळामध्ये हे अधिवेशन सुरू होईल. याआधी मंत्रिमंडळाची बैठक सुद्धा होणार आहे आणि याच मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मराठा आरक्षणाबाबत मागासवर्ग आयोगाच्या अहवालाला सुद्धा मंजुरी मिळेल आणि त्याच अनुषंगाने मराठा आरक्षणासाठीचं विधेयक जे तयार करण्यात आलेलं आहे त्याचीच एक्सक्लुझिव्ह प्रत सध्या आपण saam TVवर पाहताय आणि या विधेयकामध्ये मराठा समाजाला नोकरीत शिक्षणात 10% आरक्षणाची तरतूद केली असल्याची सुद्धा आपण पाहतोय. याची एक्सक्लुझिव्ह झलक सध्या आपण saam TVवर पाहतोय. आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी. आपण अधिक अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर यांच्याकडनं. सूरज, आपण पाहतोय की अगदी आता अवघ्या एका तासामध्ये या विशेष अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. काय सध्याच्या घडामोडी आहेत? सूरज, माझा आवाज आपल्यापर्यंत येतोय? अगदी एका तासामध्ये आता हे विशेष अधिवेशन सुरू होणार आहे. मराठा आरक्षणाचं विधेयक याची एक्सक्लुझिव्ह झलक आपण सध्या साम टीव्हीवर सुद्धा पाहतोय. या विधेयकाप्रमाणे मराठा समाजाला 10% शैक्षणिक आणि नोकरीमध्ये आरक्षण मिळू शकतं अशी माहिती सध्या हाती येते. तर साम टीव्हीवर आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी, अगदी थोड्याच वेळात मराठा आरक्षणासाठी विधिमंडळाचं विशेष अधिवेशनही सुरू होतोय. पुन्हा सूरजकडे जाऊयात. सूरज, काय सध्याचे अपडेट्स आहेत? सूरज, माझा आवाज आपल्यापर्यंत येतोय? तर मराठा आरक्षणाचं विधेयक आज विशेष अधिवेशनात मांडलं जाणार आहे आणि त्या संदर्भातच महत्वाची बातमी सध्या आपण साम टीव्हीवर पाहतोय. या मराठा आरक्षणाच्या विधेयकामध्ये मराठा समाजाला स्वतंत्र 10% नोकरीत आणि शिक्षणात अशा पद्धतीची तरतूद सुद्धा करण्यात आलेली आहे. साम टीव्हीवरती एक्सक्लुझिव्ह याची झलक सुद्धा आपण पाहतोय. आज मराठा आरक्षणासाठी विधिमंडळाचं विशेष अधिवेशन होत आहे. अधिवेशनाआधी मंत्रिमंडळाची बैठक सुद्धा होणार आहे आणि मराठा आरक्षणाबाबत मागासवर्ग आयोगाच्या अहवालाला सुद्धा मंजुरी मिळेल आणि त्यानंतर विशेष अधिवेशनात मुख्यमंत्री शिंदे हे प्रस्ताव मांडतील.
हॅलो
सूरज, माझा आवाज आपल्यापर्यंत येतोय?
हॅलो.
तर आज विधिमंडळात होणाऱ्या या विशेष अधिवेशनाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष असणार आहे. मराठा समाजाला नेमकं किती टक्के आरक्षण मिळतंय याकडे सर्वांचं लक्ष असेल. मात्र त्याआधीच मराठा आरक्षणासंदर्भात मराठा आरक्षणासंदर्भातल्या विधेयकासंदर्भात अत्यंत महत्वाची बातमी साम टीव्हीच्या हाती येते, ती म्हणजे मराठा समाजाला नोकरीत 10% आरक्षणाची तरतूद यामध्ये करण्यात आलेली आहे. शिक्षणात सुद्धा 10% आरक्षणाची तरतूद करण्यात आल्याची महत्वाची माहिती सध्या आपण आत्ताच्या घडीला साम टीव्हीवर पाहतोय. मंत्रिमंडळाच्या बैठकीला सुद्धा सुरुवात झालेली आहे. मराठा समाजाला आज किती टक्के आरक्षण मिळतं याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्यांचं पुढे काय होणार हाही एक प्रश्न इथे उपस्थित केला जातोय आणि याच अनुषंगाने अगदी थोड्याच वेळामध्ये मराठा आरक्षणासंदर्भात विशेष अधिवेशनाला सुद्धा सुरुवात होणार आहे.